माझ्या कवितेचं नाव आहे उंबरठा. उंबरठा. चेहऱ्यावर मेकअप फासून, चेहऱ्यावर मेकअप फासून ती ठासून उभी असते दारात. चेहऱ्यावर मेकअप फासून ती ठासून उभी असते दारात. तिच्या नजरा बिरबिरणाऱ्या भेदक रस्त्याने जा रस्त्याने जाणाऱ्यांच्या पावलांच्या खुणा मोजत राहतात. रस्त्याने जाणाऱ्यांच्या पावलांच्या खुणा मोजत राहतात. कुणास ठाऊक त्या नजरेत कोण अडखळेल, कोण वाकडी नजर टाकेल. त्या वाकड्या नजरेत तिची भूक दडलेली असते. त्या वाकड्या नजरेत तिची भूक दडलेली असते. पोटाचे कावळे कधी कावड्याचे आड तर कधी उंबरठ्यावर ओरडत असतात. पोटाचे कावळे कधी कावड्याचे आड तर कधी उंबरठ्यावर ओरडत असतात. ती दिसते तशीच असते, ती दिसते तशीच असते. फसवेपणाचा मुखवटा तिचा नाही, पण उंबरठा तो मात्र ओलांडलेला नसतो. पण उंबरठा तो मात्र ओलांडलेला नसतो. ज्याने उंबरठा ओलांडला, ज्याने उंबरठा ओलांडला तो तिच्यासाठीच असतो. बाकी साऱ्यासाठी ती फक्त एक नजर आणि समाजाचा थंड श्वास, आणि समाजाचा थंड श्वास. या आठ ओळीवर माझी गुंजन नावाची कादंबरी पाच वर्षापूर्वी प्रकाशित झाली आणि तिच्या तीन आवृत्त्या गेल्या सुद्धा. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांच्या हस्ते तिचं प्रकाशन झालेलं होतं. तीनशे सत्तर पानाची. हा विषय आजपर्यंत आलेला नाही, पण तो विषय मी आणला. विषय समजलेला असेल. धन्यवाद.